नमस्कार, माझे नाव ऐश्वर्या अमर राठोड. मी वर्ग सहावी शिकते. आजच्या कुतूहल पेटीमध्ये माझी चिठ्ठी निघाली आणि मला वेळेवर वि मला टी व्ही बोलली तर काय बोलली ते मी आज मी तुम्हाला सांगणार आहे. काल रविवार होता, शाळाही नव्हती व क्लासही नव्हता आणि सूर्य डोक्यावर आला होता, म्हणजेच दुपार झाली होती. आणि उन्हामुळे माझ्या कोणत्याही मैत्रिणी ग्राउंडवर खेळायला आल्या नव्हत्या, म्हणून मला फार कंटाळा येत होता व मी पुस्तक वाचत बसले. पुस्तकामध्ये मी इतकी रमून गेली होते तर रमून गेले होते. तो पुस्तक म्हणजे चांदण्यात भिजायचं राहून जाऊ नये म्हणून. ह्याचे लेखक आहेत डॉक्टर आहार साळुंके. आहार साळुंक्याचं ह्या पुस्तक जेव्हा ते गाडीमध्ये जात होते ना, तेव्हा मला चक्क वाटत होतं की मी पण त्यांच्यासोबत होती, त्यांच्यासोबत मी चांदण्यात भिजत होती असं मला तेव्हा वाटत होतं. आणि तेवढ्यातच मला कोणीतरी हाक मारली. तेव्हा मी इकडे तिकडे पाहते तर घरात आई झोपलेली आणि दुसरं कोणीच नव्हतं. मी दरवाजा उघडून पाहिलं तर शेजारच्या काकू तिच्या मुलीला हाक मारत होत्या, पण तिच्या मुलीचं नाव दिव्या आणि माझं नाव ईश्वरी. मला वाटलं भ्रम झाला असेल. परत मी पुस्तक वाचायला बसले. तेव्हाही म तेव्हाही मला तो पुस्तक फार आवडला आणि परत कोणीतरी हाक मारली. मग मला यावेळी थोडी शंका आली, म्हणून मी इकडे तिकडे पाहते तर चक्क माझ्याशी टी व्ही बोलत होती. ती मला म्हणाली, अगं ऐशे इकडे, मला तुझ्यासोबत बोलायचंय, मला तुझ्याशी खूप काही बोलायचंय, तुला काहीतरी सांगायचंय, इकडे तू. मग मी तिकडे गेले. काय ग ईश्वरी, कोणता आहे असा तुझा गुरुजी? तुला सकाळपासून शाळेत ठेवतं, सकाळी सातला गेलीस, मग नंतर शाळा करतेस, नंतर पेपर करतेस आणि घरी आल्यावर माझ्याकडे बघत सुद्धा नाही, परत घरात निघून जातेस. मग तेव्हा तू माझ्याकडे पाठपुरावा करून घरात जातेस ना, तेव्हा मला फार दुःख होतं, फार वेदना होतात. तुला माहिती आहे का, जेव्हा तुझ्या घरी पाहुणे आले तेव्हा ते पाहुणे फक्त तुझ्या आई आणि वडिलांशीच बोलले आणि तुझ्याशी नाही बोलले, तुझ्याकडे बघितलं पण नाही, तर तुला वेदना होतात ना. तसं मला पण वेदना होतात, कधीतरी माझ्याशी बोलत जा. पण असे असूनही तुझे शिक्षक फार छान आहे बरं का. त्यांना वाटतं की तुम्ही मोठे हवे, तुम्हाला शिक्षणाची गोडी लागावी, तुम्ही तुमचं शिखर गाठावं म्हणून ते तुम्हाला शिकवतात. आणि मन लावून शिक शिकायचं बरं का. तुला जरी आता तू वीस वर्ष अभ्यास नाही केला तर तुला काही वाटणार नाही, पण पुढच्या ऐंशी वर्ष तुला फार संकटात घालावे लागेल. आणि तू ह्या ह्या वीस वर्षात जर चांगला अभ्यास केला तर पुढच्या ऐंशी वर्ष तुझ्या अगदी आनंदाने जाईल. फक्त हे वीस वर्ष तुला संकट घ्यायचं आहे आणि पुढच्या ऐंशी वर्ष तुला आनंदाने जगायचे आहेत, म्हणून अभ्यास करत जा बरं का. आणि ईश्वरी, तुला ती तुझी मैत्रीण आठवते का, ती नंबरी? हा, ती फार बावळट आहे. ती ती जेव्हा मला मला डोळे करून बघते ना तेव्हा मला फार भीती वाटते आणि तिला ती अगदी जवळून मला पाहते. मी तिला म्हणते की जरा लांबून बघ, तरी पण ती माझं ऐकत नाही. आणि तिच्या घरचे तिला आवाज दिले तरी पण ती जात नाही, बोलत पण नाही. ती जेव्हा मोठे डोळे करून बघते ना तेव्हा मला फार फार वाईट वाटतं आणि भीती सुद्धा वाटते तिची. आणि त्या दिवशी आठवते का तुझ्या काही मैत्रिणी तुझ्या घरी आलत्या, तेव्हा त्यातली तुझी खुशी नावाची मैत्रीण फार छान आहे, ती अगदी गोड दिसते, मला ती फार आवडली.
तू परत एकदा तिला घरी बोलव आणि तिचा सहवास कायमचा ठेव आणि त्या नमरीला म्हण की माझ्या मला इतके जवळून पाहायचं नाही. अं? आणि ईश्वरी इकडे तुला अजून मला एक महत्त्वाचं सांगायचंय. मग मी तिकडे गेले आणि ती टी व्ही मला सांगू लागली की ईश्वरी, तू जास्त तर टी व्हीमध्ये बातमी बघत जा, कारण पृथ्वीमधल्या कोणत्याही कानाकोपऱ्यातली बातमी लगेच टी व्हीवर येते. आणि काही जर आता बघ, टी व्हीवर एखादी बातमी आली की मुलांनी जास्त तर बाहेर निघू नये, चोरं पकडून न्यायलेत, मग तू ही बातमी ऐकली नाहीस आणि बाहेर गेलीस तर तुला चोरांनी पकडून नेलं तर तुला कसं होईल? म्हणून बातमी पण पाहणे गरजेचं आहे. आणि ईश्वरी, गाणे पण पाहत जा, त्यामुळे माणसं फ्रेश राहतात, त्यांचा मूड अगदी चांगला होतो. आणि माझ्यावर अगदी वेगवेगळे प्रोग्राम्स येतात, जसं की कुकिंगचा आहे. कुकिंग, तुझी कुकिंग चांगली होईल तू जर त्या माझ्यावर कुकिंग पाहिलीस तर. आणि ईश्वरी, माझा अतिरेक वापर चांगला नाही. मी कधी पण पाहते की तू तुझी आई जर मा माझ्याविषयी वडिलांना बोलत असेल, तुझ्याविषयी तक्रार क तक्रार करत असेल, तेव्हा तू वडिलांच्या पाठपुरावा घेतेस. माझा अतिरेक वापर चांगला नाही. कसा चांगला नाही ते मी तुला आता सांगणार आहे. बघ, तू जवळून पाहिलं तर तुझे डोळे जणजण करतील, दुखतील, म्हणून मला जवळून कधीच पाहायचं नाही. बघ, जवळून पाहिलं तर तुला चष्मा पण लागेल, तुला आवडेल का चष्मा? मग मी म्हणाले नाही नाही, अजिबात नाही, त्यामुळे डोळे जणजण करतात, दुखतात आणि फार वाईट आहे तो चष्मा. मग ती म्हणाली जवळून अगदी पाहायचंच नाही बरं का, आणि व्हॅल्यूम पण जास्त वाढवायचं नाही, कारण त्यामुळे ध्वनी प्रदूषण पण होऊ शकतो. तुझी आई तुला म सारखी म्हणत असते की टी व्ही जास्त पाहत नाही जाऊ, पाहू पाहत नको जाऊस तू, पण तू तिचं ऐकतच नाही आणि टी व्ही पाहत राहतेस. मला जास्त तर पाहायचंच नाही. पण मी एक संशोधन आहे, मला मला जरी जाणीव नसेल, मला जर भावना नसेल, तरी पण मी तुला हे सांगत आहे. बघ, माझ्यावर आता वेगवेगळे प्रोग्राम्स येतात, त्यामुळे तू फार मोठी होऊ शकते. आणि जा आता, फार मला तुला हा एकच दिवस आराम करायला भेटला आहे आठवड्याचा, म्हणून तू जा आणि आराम कर. मग मी बेडरूममध्ये जात असताना मला विचार आला की खरंच आपल्याला नमरीला पटवून द्यायचं आहे की टी व्हीचा अतिरेक वापर चांगला नाही, चांगला नाही आणि जवळून पाहायचं तर नाही. आणि मी आतापर्यंत आत्तापासून बातमी पाहायला सुरुवात करेल आणि मी प्रत्येक बातमीला सहवास घेईन. धन्यवाद.
छान छान ना रे? तुम्ही छान सादरीकरण केलं आणि त्या तेवढं नम्रताचं बघा, तेवढं कल्याण होईल, त्यांचे डोळे जातील. त्या कुठं त्यांना जास्त टी व्ही पाहायचा आहे ते त्या नम्रताकडेही थोडंसं बघा, लक्ष द्या. टी व्हीनं सांगितलं आहे नम्रता मॅडम, ते टी व्ही त्यांना सांगितलं आहे बरं का. जरा तुम्ही टी व्हीकडे जरा दर दुर्लक्ष करा. आम्ही लक्ष द्या म्हणतो ह्या विषयाकडे त्या, पण तुम्ही जरा टी व्हीकडे दुर्लक्ष करा असं म्हणतोय बरं का. ओके, तुमचं फार कौतुक, तुम्ही खूप छान विषय मांडला बेटा, खूप छान.